उपक्रम आहे. पाठीमागं बॅकग्राऊंड ज्या पिंक कलरचं आहे, त्या पिंक कलरच्या पक्षाच्या प्रचारासाठी म्हणून हे बँक बॉक्स करून वापरतात.
ह्यामध्ये मी तर राज्य सरकारचा उपमुख्यमंत्री म्हणून इथं बसलोय, बरोबर आहे ना? मी तुझ्याशी उपमुख्यमंत्री म्हणूनच बोलतोय, त्याच्यामुळे सरकारचंच हे एक प्रकारचं काम आहे. मी येताना हा तू राष्ट्रवादीचा, हा तुझा कागद बघू, तू दुसऱ्या पक्षाचा, चल बाजूला, असं केलं नाही. मी नागरिकांचे प्रश्न सोडवत असताना माझे आयुक्त असतील, माझे कलेक्टर असतील, माझे ॲडिशनल कमिशनर असतील, माझे दुसरे ॲडिशनल कमिशनर असतील, पोलीस खातं असेल, आम्हाला सगळ्यांचेच प्रश्न सोडवायचे. त्यांची पण जबाबदारी त्यांच्या कॉर्पोरेशनच्या हद्दीतले सार्वजनिक प्रश्न सुटावेत हीच आहे. आणि माझ्यावर पण, मी इथला पालकमंत्री आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, म्हणून मी पण त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय. ह्याच्यातनं वेगळा अर्थ कृपा करून मीडियानी काढू नये, माझी विनंती आहे.
दादा, हा उपक्रम आता हडपसर सुरुवातीची झाली.
तू तुझं काम सांगितलं, मी लगेच नाशिकच्या कलेक्टरला आणि सीओला फोन करून सांगितलं मी ते काम करून देणार आहे, कारण मला मी कामाचा माणूस आहे. परंतु काय होतं, दुर्दैवाने तुम्ही मीडियावाले माझं काम दाखवण्याच्या पेक्षा माझं नको त्या गोष्टी दाखवण्यात तुम्हाला इंटरेस्ट असतो आणि त्याच्यातच ते उगाळत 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 बसतात. वास्तविक तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा, मी पस्तीस वर्ष काम करत असताना अधिकाऱ्यांशी कशा पद्धतीनं वागत असतो. पण ठीक आहे, आता तो तुमचा अधिकार आहे, संविधानाने दिलेला आहे, मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
दादा, मान्य आहे, पण अ, जयकुमार गोरे या सरकारचे मंत्री आहेत, त्यांच्याच खात्याने आवाज दिला की ते उत्खनन बेकायदा होतं.
ठीक आहे, त्याच्याबद्दल सरकार सरकार निर्णय घेईल, आपण काळजी करू नका. त्याबद्दल आमचे मुख्यमंत्री खंबीर आहेत, तुम्ही अजिबात काही त्याच्यामध्ये काळजी करू नका.
दादा, उद्या भारत आणि पाकिस्तानमध्ये क्रिकेट मॅच होते आहे, तर त्यावरून बरीच मतमतांतर आहेत की खेळावं न
हे बघ, एकशे चाळीस कोटी जनता असल्यानंतर वेगवेगळे मतप्रवाह असणार, वेगवेगळे विचार असणार. काही जण म्हणणार की आपले आणि ते आपण एकमेकाचे शत्रू म्हणून आजपर्यंत वागत आलेलो आहे, बघत आलेलो आहे. आपण त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली, परंतु समोरनं प्रतिसाद नाही मिळाला. खेळात अशा गोष्टी आणू नये असा म्हणणारा पण वर्ग आहे, खिलाडूपणाने खेळाकडे बघावं असा म्हणणारा पण वर्ग आहे. आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मतं असू शकतात, मत मतांतर असू शकतं, पण प्रत्येकाने कसा विचार करावा तो त्याचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण सामना होणार आहे अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याबद्दल अ, ज्या स्तरावर निर्णय घ्यायचा असतो त्या स्तरावर निर्णय घेतला गेलेला आहे अशी माझी माहिती.
संदर्भात जी आर निघालेला आहे.
एक
गॅझेटच्या संदर्भात देखील हालचाली सुरू असल्याचं
त्या संदर्भात राज्याच्या प्रमुखांनी सांगितलेलं आहे की हे आरक्षणाचे प्रश्न सोडवत असताना कुणावरही अन्याय होणार नाही, अशा पद्धतीनं आम्ही त्याच्यातनं मार्ग काढू, असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे. आम्ही पण अनेकदा सांगितलेलं आहे.
तुम्ही ज्या महिला अधिकाऱ्यांची भाषा वापरली होती,
त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स, त्याबद्दल नो कॉमेंट्स म्हणल्यावर प्रश्न येतो कुठं?
तुमच्याबद्दल नाराजगी आहे.
आ
एका बाजूला
त्या संदर्भामध्ये ऐक ना, ज्यांनी ऐक ना ज्यांनी आत्महत्या केलेली आहे त्याच्याबद्दल माझं ट्विट काल वाचलं का? त्याबद्दल मी माझं ट्विट दिलं आणि मला जी काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे, ती ट्विटरमध्ये आलेली पण आहे.
नाही, असा एक खुलासा येतो की त्या महिला अधिकाऱ्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
मला त्याच्याबद्दल बोलायचं मला त्याच्यामध्ये बोलायचंच नाही.
काही महत्व आहे का याच्यात?
काय होतं, एवढं सगळं सकाळपासून एवढे सगळ्यांनी कष्ट घेतले, वॉशरूमला पण एक एकदाच गेले सगळे, कुठं चहा नाही, पाणी नाही, काही नाही, कामं करत बसलो, ते दिलं सोडून आणि ते तिसराच काहीतरी चाललेलं आहे.
दादा, दादा, पण तुम्ही एका बाजूला लाडक्या बहिणीचा सन्मान केला आणि दुसऱ्या बाजूला एका महिला अधिकाऱ्याची भाषा वापरली, हे महाराष्ट्राला देखील पटलेलं नाहीये.
ठीक आहे ना, मी मला जे काही उत्तर द्यायचं मला जे उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे. माझ्या दृष्टीनं मी नंतर ट्विट केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलेलं आहे, अजित पवारांनी त्याच्याबद्दल जी काही भूमिका मांडायची ती मांडलेली आहे आणि त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी पण त्याची नोंद घेतलेली आहे.
हा उपक्रम राज्यात आणखी.